यातच आपली सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत आपण दर महिन्याला पंधराशे रुपये बहिणींच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी टाकतोय. जेव्हा योजना घोषित केली, आमच्या विरोधी पक्षाने विधानसभेत आमच्यावर खूप टीका केली. कोणी म्हणालं फसवी योजना आहे, कोणी म्हणालं दहा टक्के लोकांनाही मिळणार नाही, कोणी म्हणालं तुम्ही काय महिलांना लाच देता का, कोणी म्हणालं तुम्ही काय विकत घेता का. बहिणींनो, या नादान लोकांना बहिणीचं प्रेम काय असतं हे माहिती नाही. अरे प्रत्यक्ष ईश्वर जरी उतरला आणि त्यांनी बहिणीचं प्रेम विकत घेण्याचा प्रयत्न केला तरी ते विकत घेता येत नाही. हे अनमोल प्रेम आहे, हे प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही. आमच्या बहिणींचं प्रेम हे अनमोल आहे. आम्ही तर हा प्रयत्न करतोय की आपल्या बहिणींचं इतकं निखळ प्रेम आपल्याला मिळतं तर आपणही बहिणीच्या पाठीशी उभं राहता येईल असं काहीतरी केलं पाहिजे. आणि आता त्यांना मी सांगतो, तुम्ही म्हणत होतात ना दहा टक्के ही बहिणींना फायदा मिळणार नाही, अरे आता दीड कोटी बहिणींना याचा फायदा थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसा जातोय. तीन हजार रुपये जवळजवळ सव्वा कोटी खात्यांमध्ये गेलेले आहेत. उर्वरित खात्यांमध्ये देखील पैसा जायला सुरुवात झालेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही निर्णय केला, कोणाचा फॉर्म उशिरा आला तरी चिंता करू नका, एकतीस ऑगस्ट पर्यंतच्या सगळ्या फॉर्मला आम्ही त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे त्या ठिकाणी देऊ. कुठल्याही बहिणीला वंचित आम्ही ठेवणार नाही. सप्टेंबरमध्ये फॉर्म घेऊ, कोणाचाही फॉर्म जोपर्यंत शेवटचा फॉर्म येत नाही आम्ही थांबणार नाही. पण काही लोक योजना बंद करायच्या पाठीशी लागले आहेत. हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टाला सांगितलं योजना बंद करा, चुकीची योजना आहे. हायकोर्टाने चपराक दिली, त्या ठिकाणी ती जी केस आहे ती हायकोर्टाने बाजूला सारली, ते थांबू शकले नाही. आणि मग रोज नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी बोलतात, योजना कशी बंद करता येईल असा प्रयत्न करतात. खरं म्हणजे यांची नियत काय आहे आपण लक्षात घ्या. महायुतीचं सरकार गेल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यांनी पहिलं काम काही केलं असेल, महायुतीच्या काळातल्या सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या. आताही त्यांना हेच करायचं आहे. आम्हाला निवडून द्या म्हणतात, आम्ही सरकारमध्ये येतो म्हणतात. हे सरकारमध्ये आल्यानंतर पहिलं काम काही करतील तर लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील, मोफत गॅस सिलेंडरची योजना बंद करून टाकतील, मोफत शिक्षणाची योजना बंद करून टाकतील. पण काळजी करू नका, बहिणींचे आशीर्वाद भावांच्याच पाठीशी आहे. आणि ज्याच्या मागे ताई त्याचं कोणी काही बिघडवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या आशीर्वादानं याही वर्षी, पुढच्याही वर्षी, त्याच्या पुढच्याही वर्षी, त्याच्याही पुढच्या वर्षी सातत्याने ही योजना सुरूच राहील. आम्ही काही झालं तरी ही योजना बंद करू देणार नाही. आज भगिनींनो, ज्यावेळी बदलापूर सारखी एक घटना घडते, काळीमा फासणारी घटना आहे, अशा प्रकारची घटना घडल्याबरोबर पहिली यांची मागणी काय? पहिली मागणी अशी आहे की आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला लाडकी बहीण योजना नको. का नको? लाडकी बहीण योजना पण देऊ आणि आमच्या बहिणींना सुरक्षा पण त्या ठिकाणी देऊ. आमच्या बहिणींना सुरक्षा देऊ हा प्रश्न महत्वाचा आहे. खरं म्हणजे कधी मागे वळून पाहत नाहीत, आपल्या काळात काय झालं हे सांगत नाहीत. अरे यांच्या काळामध्ये लॉकडाऊनमध्ये देखील किती घटना त्या ठिकाणी घडत होत्या, पण तुमच्या काळात किती घडल्या, आमच्या काळात किती घडल्या याच्या आधारावर याचं मूल्यमापन करायचं नसतं. एकाही महिलेच्या, एकाही मुलीच्या, एकाही मुलाच्या विरोधात जर अपराध होत असेल तर त्यांनी पेटून उठलं पाहिजे आणि त्या माध्यमातनं आपण कारवाई केली पाहिजे हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आणि म्हणून अतिशय कडक कारवाई आपण त्या ठिकाणी सुरू केली आहे. एवढंच नाही तर आता आपण पोलिसांना आणि प्रशासनाला सांगितलं आहे, एकेका शाळेमध्ये जा, त्या शाळेमध्ये मुलींना विचारा, तुमच्यासोबत कोणी दुर्व्यवहार तर करत नाहीये ना. या सगळ्या मोहिमेमध्ये अमरावतीमध्ये एका शाळेमध्ये एका मुलीने सांगितलं, एक त्या ठिकाणी तो शिक्षक त्रास देतोय, तात्काळ त्याला जेरबंद करण्याचं काम आपण केलं. कुठेही आमच्या मुलींच्या करता जर कोणी अशा प्रकारचं काम करत असेल त्याला आम्ही सोडणार नाही. पण हे देखील लक्षात घेतलं पाहिजे, हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तर आहेच.